बघा किती भारी आहेत ना आंबे. थंडगार गारेगार मँगो मस्तानी खाण्यासाठी तयार आहे. काय मग आंबे खायला सुरुवात केलात की नाही? आता सगळीकडे जास्त प्रमाणात आंबे उपलब्ध झाले आहेत आणि प्रत्येक जण तितक्याच आवडीने हापूस आंबा खातो. सगळ्यांना आंबे खायला आवडतात. तुमच्यासाठी आजची रेसिपी एकदम स्पेशल आहे. आपण नेहमीच आंब्याचा आमरस बनवतो, मिल्कशेक बनवतो, पण तुम्ही कधी मँगो मस्तानी ट्राय केलायत का? नसेल ट्राय केला तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मँगो मस्तानी अशीच अशी घरी बनवून पहा, तुम्हाला आवडेलच. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने मँगो मस्तानी बनवून दाखवणार आहे. खूप छान चवीची मँगो मस्तानी तयार होते, एकदम भारी लागते खायला. या रखरखत्या उन्हात तुम्ही मँगो मस्तानी नक्की ट्राय करून पहा. खूप जणांना वाटतं भरपूर काही साहित्य आहे, पण तसं काही नाही. घरगुती साहित्यात, मोजक्या साहित्यात ही मँगो मस्तानी तयार होते. त्यासाठी इथे मी मस्त असे हापूस आंबे घेतले आहेत. बघा किती भारी आहेत ना आंबे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. बघा किती भारी आंबा आहे ना. आपल्याला असा कोई बरोबर कापून घ्यायचा आहे. इथे मी आंबे असे कापून घेतलेले आहेत. आता आपण ह्यातला गर काढून घेऊया. असा एक चमचा घ्यायचा आणि चमचा असा आतमध्ये घुसवायचा. बघा, हे बघा, एका वेळेला सगळ्या सालीतला असा गर निघतो. बघा, जास्त काय मेहनत आहे काय, जास्त हात पण लावायची गरज नाहीये. ह्याच पद्धतीने सर्व गर मी आता हा काढून घेते. मस्तानी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 1.5 कप आंब्याचा गर घेतलाय आणि 1.5 कप थंड दूध घेतलंय. आपल्याला आंब्याचं आणि दुधाचं प्रमाण समान घ्यायचंय. 4 चमचे साखर आणि इथे मी काजू आणि बदाम कापून घेतलेत आणि व्हॅनिला आईस्क्रीम एवढंच साहित्य. एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात घेऊया आंब्याचा गर. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची आहे. इथे मी 4 चमचे साखर घेतली आहे. आंबा किती गोड आहे त्या अंदाजाने आपण साखर टाकायची. त्यानंतर दूध.
दूध मी एकदम थंडगार घेतलंय. झाकण लावते आणि आपण हा मँगो शेक तयार करून घ्यायचा आहे. इथे हा मँगो शेक पण बनवून तयार आहे. अशी एवढी कन्सिस्टन्सी हवी आहे, एकदम परफेक्ट आहे, प्यायला खूप भारी वाटतं. आता थंडगार मँगो मस्तानी सर्व्ह करूया. 2 ग्लास घेतले आहे. ग्लासच्या तळाला आपल्याला सुरुवातीला असे आंब्याच्या फोडी टाकायच्या आहेत. बघा, एकदम बारीक असे मी तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर तयार केलेला मँगो शेक ओतायचा आहे. त्यानंतर अर्ध्या ग्लासावरती आपल्याला हे व्हॅनिला आईस्क्रीम ठेवायचं 1 चमचा, आणि पुन्हा वरती आपल्याला हा मँगो शेक ओतायचा आहे. आता वरतून पुन्हा आपल्याला थोडं व्हॅनिला आईस्क्रीम ठेवायचं आहे. त्यानंतर आंब्याचे तुकडे आणि बदाम आणि काजूचे काप. थंडगार गारेगार मँगो मस्तानी खाण्यासाठी तयार आहे. दिसायला बघा किती भारी दिसते ना, चवीला एक नंबर आहेच. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशीच्या अशी मँगो मस्तानी घरी बनवून पहा, तुम्हाला आवडेलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.